डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे जागतिक कविता दिन स्पेशल. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या एकवीस मार्च दोन हजार चोवीसच्या अंकावरती अर्थात जागतिक कविता दिनाच्या दिवशी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका आहे जागतिक कविता दिन स्पेशल. ओत पाणी कर कालच्या वाणी. ओत पाणी कर कालच्या वाणी अशी काही कवितांची तरा आहे. ओत पाणी कर कालच्या वाणी अशी काही कवितांची तरा आहे. काही काही कवितांपेक्षा निबंध तरी बरा आहे. काही काही कवितांपेक्षा निबंध तरी बरा आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. ओत पाणी कर कालच्या वाणी. ओत पाणी कर कालच्या वाणी अशी काही काही कवितांची तरा आहे. काही काही कवितांपेक्षा निबंध तरी बरा आहे. काही काही कवितांपेक्षा निबंध तरी बरा आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. सोशल मीडियावर तर कवितांच्याच कॉप्या आहेत. सोशल मीडियावर तर कवितांच्याच कॉप्या आहेत. चांगल्या चांगल्या कवींना रोज टोप्यावर टोप्या आहेत. चांगल्या चांगल्या कवींना रोज टोप्यावर टोप्या आहेत. रोज टोप्यावर टोप्या आहेत. पुन्हा एकदा दुसरं कडवं. सोशल मीडियावर तर कवितेच्याच कॉप्या आहेत. सोशल मीडियावर तर कवितेच्याच कॉप्या आहेत. चांगल्या चांगल्या कवींना रोज टोप्यावर टोप्या आहेत. चांगल्या चांगल्या कवींना रोज टोप्यावर टोप्या आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि तिसरं कडवं. कुठे संच आहेत कुठे मंच आहेत. कुठे संच आहेत कुठे मंच आहेत. कुठे कवींच्याच टोळ्या आहेत. कुठे संच आहेत कुठे मंच आहेत. कुठे कवींच्याच टोळ्या आहेत. हशा टाळ्या वा क्या बात है यासाठी कवितांच्या होळ्या आहेत. हशा टाळ्या वा क्या बात है यासाठी कवितांच्याच होळ्या आहेत. यासाठी कवितांच्याच होळ्या आहेत. पुन्हा एकदा तिसरं कडवं. कुठे संच आहेत कुठे मंच आहेत. कुठे संच आहेत कुठे मंच आहेत. कुठे कवींच्याच टोळ्या आहेत. कुठे संच आहेत कुठे मंच आहेत. कुठे कवींच्याच टोळ्या आहेत. हशा टाळ्या आणि वा क्या बात है साठी चक्क कवितांच्याच होळ्या आहेत. हशा टाळ्या आणि वा क्या बात है साठी कवितांच्याच होळ्या आहेत, चक्क कवितांच्याच होळ्या आहेत. सदर वात्रटिकेचं पुढचं चौथं आणि शेवटचं कडू. कुणी अडकले चाकोरीत, कुणी अडकले चाकोरीत, कुणी परंपरांचे गुलाम आहेत. कुणी अडकले चाकोरीत, कुणी परंपराचे गुलाम आहेत. जे कविता जगतात आणि वागतात, जे कविता जगतात आणि वागतात त्यांना मनापासून सलाम आहेत. जे कविता जगतात आणि वागतात त्यांना मनापासून सलाम आहेत, त्यांना मनापासून सलाम आहेत. पुन्हा एकदा सदर वात्रटिकेचं चौथं आणि शेवटचं कडवं. कुणी अडकले चाकोरीत, कुणी परंपरांचे गुलाम आहेत. कुणी अडकले चाकोरीत, कुणी परंपरांचे गुलाम आहेत. जे कविता जगतात आणि वागतात, जे कविता जगतात आणि वागतात त्यांना मनापासून सलाम आहेत. जे कविता जगतात आणि वागतात त्यांना मनापासून सलाम आहेत, त्यांना मनापासून सलाम आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं जागतिक कविता दिन स्पेशल. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.